नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dadanchi shalेत तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत एक नवीन कन्सेप्ट, ते म्हणजे पेरिमीटर म्हणजेच परिमिती. एखाद्या फिगरची परिमिती कशी काढायची म्हणजेच पेरिमीटर कसं काढायचं आज हे आपण शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. चला मित्रांनो, आपण पाहूया परिमिती म्हणजे पेरिमीटर हा कन्सेप्ट काय आहे. इथे बघा, ही एक, हा एक रेक्टँगल आहे, हा एक आयत आहे. आयताला चार साईज म्हणजे चार बाजू असतात. समजा एक बाजू आहे पाच सेंटीमीटर, फाय सेंटीमीटर, ही आहे थ्री सेंटीमीटर, ही सुद्धा आहे थ्री सेंटीमीटर आणि ही सुद्धा आहे three centimetre. As we know, आपल्याला माहिती आहे की आयताच्या अपोजिट साईड्स या कॉन्ग्रंट असतात म्हणजे इक्वल असतात, त्याची सम्मुख बाजू या समान मापाच्या असतात. त्यामुळे काय आलं बघा, आपण पेरिमीटर, पेरिमीटरचा अर्थ काय, सम ऑफ ऑल साईड्स. काय म्हणतो मी, सम ऑफ ऑल साईड म्हणजे सर्व बाजूंची बेरीज, सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजे असते परिमिती. तर बघूया मग. आणि मग तिसरी बाजू आहे ती आहे फाय सेंटीमीटर म्हणजे पाच सेंटीमीटर, बरोबर आहे. आता टोटल करा बघू, तीन अधिक चार सात, सात अधिक पाच बारा. It means या ट्रायंगलची पेरिमीटर, परिमिती म्हणजे काय, बारा. मी सांगितलं मगाशी, पेरिमीटरचा अर्थ सर्व बाजूंची टोटल म्हणजे sum of length of all sides. ठीक आहे. आता चौथ्या, तिसऱ्या आकृती बघूया. हा आहे स्क्वेअर मित्रांनो, स्क्वेअर म्हणजे चौरस आहे. आपल्याला माहिती आहे चौरसाची चारी बाजू समापाच्या असतात. ते आहे four centimetre, again four centimetre, again four and again four. All sides are equal. म्हणजे लिहिणार मी इथे four centimetre, four centimetre, four आणि अगेन फोर. टोटल करा बघू, सोपं आहे. Four plus four eight plus four twelve आणि प्लस फोर सिक्स्टीन. येस, म्हणजे या स्क्वेअरची परिमिती म्हणजे पेरिमीटर किती आली मित्रांनो, तर सिक्स्टीन सेंटीमीटर. I hope तुम्हाला कळत असेल. आता शेवटच्या आकृती बघूया. हा आहे ट्रॅपिझियम म्हणजे समलंब चौकोन. याची एक साईड आहे three centimetre, so three centimetre. दुसरी बाजू आहे four centimetre, again we can write four centimetre. तिसरी साईड आहे सेवन सेंटीमीटर, आपण ही लिहिली सेवन सेंटीमीटर. चौथी बाजू आहे three point five, okay, three point five. ठीक आहे. तर मित्रांनो कॅल्क्युलेट करा बघू, टोटल करा. थ्री प्लस फोर सेवन, बरोबर आहे. Seven plus seven fourteen, fourteen plus three point five, fourteen आणि थ्री झाले सेवन्टीन आणि पॉईंट फाय म्हणजे सेवन्टीन पॉईंट फाय. म्हणजे ट्रॅपेझियमची पेरिमिती, पेरिमीटर किती आली, सेवन्टीन पॉईंट फाय. ठीक आहे. आहे मित्रांनो, तुम्हाला कळलं असेल पेरिमीटर म्हणजे काय. या आधारे आपण इतर कोणत्याही एखाद्या वस्तूची, एखाद्या फिगरची परिमिती मोजू शकता. आपण एक्झाम्पल पाहूया. चला आता पहा मित्रांनो, हा एक रेक्टँगल आहे, बरोबर, एक वहीचं पान आहे. आता जर तुम्ही या वहीच्या पानांची ही बाजू पट्टीने मोजली, मग ही बाजू पट्टीने मोजली, ही मोजली आणि ही मोजली, म्हणजे ही लेंथ आहे, ही ब्रेड्थ आहे, लांबी आणि ही रुंदी आहे. तुम्ही जर ही से मोजली, ही मोजली, ही मोजली आणि ही मोजली, तुम्ही चारही बाजूचं मेजरमेंट काढलं आणि तुम्ही कॅल्क्युलेशन केलं, टोटल केली, तर तुम्हाला या पेज ही जी कडा आहे, या लेंथ आहे या रेक्टँगलची तुम्हाला, म्हणजेच या पानाची तुम्हाला काय मिळणार आहे? परिमिती मिळणार आहे, म्हणजे पेरिमीटर मिळणार आहे. याप्रमाणे तुम्ही आपल्या घरातील काही शेप्स घ्या आणि त्यांची पट्टीने मोजमाप करा, म्हणजे तुम्हाला पेरिमीटर इझिली काढता येईल घरातल्या कुठल्याही ऑब्जेक्टची. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या कन्सेप्टसाठी. तोपर्यंत व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला याचं नोटिफिकेशन मिळत जाईल.